गडचिरोली जिल्ह्याला गोसेखुर्द धरणाचे 33 दरवाजे उघडले. विदर्भातील प्रमुख गोसेखुर्द धरणाचे एकूण 33 दरवाजे आज सकाळपासून जलसाठा अधिक झाल्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून खुले करण्यात आलेले आहेत. यामुळे वैनगंगा नदीच्या पाणीपातळीत मोठी वाढ झाली आहे. गडचिरोली जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांमध्ये पुरासारखी परिस्थिती निर्माण झाली. विशेषतः सिरोंचा, आरमोरी, चामोर्शी, मुलचेरा आणि देसाईगंज या तालुक्यातील निचांकी भागातील शेतजमिनीमध्ये पाणी शिरल्याने अनेक शेतकऱ्यांचे खरीप हंगामातील पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. भात, मका, भुईमुग, सोयाबीन अशा पिकांवर पाण्याचा मारा होत असल्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. स्थानिक प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला असून नदीकाठच्या गावातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याची तयारी सुरू आहे. तलाठी, ग्रामसेवक, पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन ही पथके सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. Bureau report, SBN Marathi, Gadchiroli.